नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदेंना मोठा धक्का, 12-0ने जिंकली निवडणूक, मातोश्रीवर आनंद उत्सव. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांचा दणदणीत पहिला मोठा विजय. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरे यांनी जिंकल्यात सर्वात मोठ्या जागा. या मित्रांनो, ठाकरे यांच्या असली भगवा झेंडा आता फडकलाय. शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात नेमकी कोणती होती निवडणूक? राज्यातील या पहिल्या निवडणुकीमध्ये ठाकरे यांचा भगवा, जाणून घेऊया महत्त्वाचे अपडेट. या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 9-6 असा विजय प्राप्त करून शिंदे गटाला धोबीपछाड केलेला आहे. या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी सध्या पालघरमधील शहापूर तालुक्यातील महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या चेरापोली बामणे या 15 सदस्य ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये झालेल्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख सुनील भेरे यांनी अटीतटीच्या लढतीत अतिशय दणदणीत विजय प्राप्त केला आहे. सरपंच जगदीश पवार यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यामुळे ही निवडणूक घेण्यात आली होती. एकूण 15 सदस्य असलेल्या या निवडणुकीमध्ये रिक्त पदासाठी निवडणूक चेरपुरी ग्रामपंचायतीमध्ये सध्या उद्धव ठाकरे यांचे सुनील भेरे यांना 9 मते तर शिंदे गटाचे कमल भोईर यांना 6 मते मिळाली. सुनील भेरे यांनी इथे प्रचंड मोठा विजय प्राप्त केल्यामुळे शिवसैनिकांनी त्यांची मिरवणूक काढत आनंदोत्सव साजरा केला. सुनील भेरे हे तालुका प्रमुख आहेत. त्यांनी या भागामध्ये शिवसेनेच्या गेल्या 15 वर्षामध्ये जबरदस्त काम केल्यामुळे शिंदे यांच्या पालघर, शहापूर, विक्रमगड या सगळ्याच तालुक्यातील त्यांना खिंडार पाडण्याचा त्यांना मोठे यश मिळालं होतं आणि त्यांच्या विजयाने मात्र आता उद्धव ठाकरे यांनी मुंबईसह आसपासच्या भागावरतीही सर्वात मोठी निवडणूक जिंकण्याची कला अवघड झाली आहे. यामुळे शिंदे सेनेला मोठा धक्का देत ठाकरे यांनी पहिला मोठा ग्रामपंचायत पालघर ही जिंकलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.